गुड मॉर्निंग मित्रांनो. मी आज वैनगंगा नदीवर आलेलो आहो. इथे मच्छी घ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची इथे मच्छी मिळतात. बंगाली लोक इथे मच्छी पकडतात आणि लोकांना विकतात. त्यासाठी आज बुधवारचा दिवस असल्यामुळे मच्छी खाण्याची इच्छा होती, म्हणून मी इथे आलो. आणि या नदीमध्ये जिथं बंगाली लोक मच्छी पकडतात त्या ठिकाणी जाऊन आपण एखादी किलो मच्छी घेऊन आपण घराकडे जाऊया. तर तुम्ही वैनगंगाचा नजारा बघा. एक वर्षाच्या पहिले आलो होतो इथे, तेव्हापर्यंत मी आलोच नव्हतो. मला आज असं वाटलं की आपण एक व्हिडिओ बनवूया. आष्टीकडून येणारा हा नदी अशी वाहते आणि त्याच समोर असा समोर जाऊन प्राणहिता संगमला जाऊन मिळतो. वर्धा आणि वैनगंगाचा संगम म्हणून चपराला इथे प्राणहिता संगम म्हणून ओळखला जातो. बघा मित्रांनो, कशाप्रमाणे ही नदी आहे. खूप मोठे मोठे तुम्हाला दगडं दिसतात. वैनगंगेचं खासियत ही आहे की इथं शुद्ध पाणी आहे आणि खूप खोलगट आहे. पावसाळ्यामध्ये हे पूर्ण तुडुंब असा वाहतो. दोन्ही किनारे जे आहे समतोल असा प्रमाणे तो वाहतो. तर समोर तुम्हाला एक ब्रिज दिसत असेल, तो ब्रिज जे आहे नवीन ब्रिज बनलेलं आष्टीचं, ते तुम्हाला दिसून राहिलं याच्यामध्ये. याप्रमाणे खूप मोठे मोठे गुढी दिसतात. सकाळी सकाळी सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. प्रत्यक्षात आपण या नदीमध्ये आहो. तुम्हाला पाण्याचा प्रवाह दाखवतो. इथली रेती बघा, जे वाळू आहे म्हणतो आपण ते बघा कशी आहे, बिलकुल साखरेप्रमाणे ही रेती आहे. बिलकुल शुद्ध. तुम्हाला याच्यामध्ये माती वगैरे काहीच दिसत नाही. घर बांधकामासाठी सर्वात चांगला उपयोगात येणारा रेती ते फक्त या वैनगंगेमध्येच मिळतो. आणि हे बघा, पाणी असा किती शुद्ध पाणी याच्यामध्ये तुम्हाला दिसून राहिलं. उन्हाळा लागला की आम्ही या नदीवर पोहायला येतो, संध्याकाळी, सकाळी, आणि कपडे धुवायलासुद्धा गावातले लोक या नदीमध्ये येतात. असे वेगवेगळ्या प्रकारची तर तुम्हाला झाडं वगैरे मिळतात. मित्रांनो, आपण मच्छीवाल्याकडे जाऊन आपण चांगल्या फ्रेश ताजे मच्छी घेऊया. आता त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी आहे ते आपण बघूया. प्रत्यक्षात आपल्याला मच्छी कोणत्या प्रकारची मच्छी आहे त्याची नावेसुद्धा आपल्याला माहीत नाही. आपण एक ताजी 1 किलोची मच्छी घेऊया.
ए मास निरवा किलोच माझं नाही.
आपण मच्छी आणलेले आहे, त्याला बऱ्या चांगल्या पद्धतीने वॉश करून घेऊया आणि घरी गेल्यानंतर मच्छ्यांना धुवायची आपल्याला याची काही झंझट नाही राहत आणि याच पाण्यामध्ये आपण प्रत्यक्षात देऊया. बघा मित्रांनो, मच्छी आणलेली आहे. हे वाहता पाणी आहे. या वाहता पाण्यामध्ये आपण फ्रेश फ्रेश धुवून घेऊया. बघा किती खोलवर भाग आहे. हा पाणी वाहतो आहे. हे जे गोटा आहे पूर्णपणे आपण स्वच्छ करून घेऊया. बघा ही मच्छी आहे. या मच्छ्यांना 1 किलोची मच्छी आहे. आपल्याला छोटा छोटा पीस मिळाला आहे, मोठा न मिळाल्यामुळे आपण या पन्न्याला बी धुवून घेऊया.
इथे ठेवून देऊ आणि याला बड्या चांगल्या पद्धतशीरनं वॉश करून घेऊया. पूर्ण प्रमाणात हे पूर्ण क्लिअर झालेलं आहे. हे तुम्हाला अंडे दिसून राहिले, याच्यामध्ये अंड्यावर आलेला मच्छी आहे. हे घरच्या पाण्यामध्ये धुलं तर ते एक प्रमाणे वेगळाच आनंद राहतो. आणि नदीवरची मच्छी घेतल्यानंतर नदीमधल्या पाण्यानं धुतलं की आपल्याला तिथं वेगळीच मजा येते, कारण ते परिपूर्ण शुद्ध होतात. सिटीमध्ये मिळतात, परंतु ते मच्छी खूप काही फ्रेश नसते, 2-3 दिवसाचा माल असतो, त्याच्यासाठी त्याची टेस्ट जे आहे तेही आपल्याला चांगली पद्धतशीर मिळत नाही. मच्छी पूर्णप्रमाणे वॉश करण्यात आलेला आहे. चला मित्रांनो, आता आपण घराकडे निघूया. बघितले मित्रांनो कशाप्रमाणे नजारा वाटला तुम्हाला? माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही कळवा तुम्हाला मच्छी कशी वाटली आणि वैनगंगा नदीसुद्धा कशी वाटली. इथे आंघोळ करण्याची इच्छा होत आहे, परंतु मी कपडे वगैरे काही आणले नाही, त्यासाठी आपण घरीच आंघोळ करूया. पुढं कधीतरी येऊया तेव्हा याचा आनंद घेऊया. धन्यवाद मित्रांनो.